शाबास. जरा म्युझिक थांबवा. बाबा लाडी लढाय लागला. पागल बाबा लाडी. चले कुस्ती करे पैलवान.
टाळ्या करायच्या, टाळ्या टाळ्या.
शाबास शाबास शाबास. ओ शाबास शाबास शाबास. आणि हप्ते हप्ते बांधण्याचा प्रयत्न बाबा लाडीचा चालू आहे. आणि धोबी पछाड आणतो, धोबी पछाड हलवतो पहाडच्या पहाड. शाबास. पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू झाली. बाबा लाडी विरुद्ध अब्दुल्ला. आणि अब्दुल्लाने कब्जा घेतला बाबा लाडीचा. बाबा लाडीचा कब्जा अब्दुल्लाकडे गेलेला आहे. शाबास.
इचलकरंजी नगरीचे भाग्यविधाते लोकप्रिय आमदार माननीय राहुलजी आवाडे साहेब यांचे कुस्ती मैदानामध्ये सहर्ष सहर्ष स्वागत.
राहुल साहेब आवडले. Sir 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 sir.
Chandur ग्रामपंचायतच्या वतीने त्यांचे हार्दिक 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 स्वागत.
आणि आमदार साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. विद्यमान आमदार राहुल आवाडे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. Welcome welcome welcome. शाबास. आणि नागपट्टी गळपट्टी लावलेली आहे. आमदार साहेब आखाड्यावरती आलेले आहे. सर्वसामान्य जनतेच्या. आणि बाबा लाडीची कुस्ती चालू आहे. कब्जा गेलेला अब्दुल्ला कर आणि बाबा लाडी खालून निघतोय.
आला आला महाराष्ट्र केसरी बाला रफी.
शाबास. बाला रफीक शेख आ गया कुस्तीतला खाली बाला रफीक.
हॅलो हॅलो, ए फोटोग्राफर फोटोग्राफर फिरता रहा फोटोग्राफर.
फेटेवाले
विनंती आहे, फोटोग्राफर थोडं लांब ना, लांब ना, लांब ना, थोडं लांब ना. बाबा लांब.
शाबास शाबास
खाली बसून घ्या सगळ्यांनी. समोर खाली बसून घ्या,
शाबास
मैदाना मैदाना
शाबास
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
शाबास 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 शाबास.
पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू होती. अब्दुल्ला विरुद्ध बाबा लाडी. बस बस बस. ओ ओ ओ बस.
बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की.
बोल बजरंग बली की
म्यूजिक ऑपरेटर
जय जय श्रीराम.
सर्वांनी मोबाईल टॉर्च चालू करायचे.
एक एक गाना लगा दो, बम बम बोल रहा है काफी. हॅलो हॅलो, बम बम बोले.
सोडला जाईल. शाबास. महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की. ओ
नहीं नहीं नहीं.
नहीं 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 पहलवान जी.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या सगळ्यांनी.
जय श्रीराम, जय.